आपली जी वॉर रूम आहे ती कशा प्रकारे सक्रिय आहे कशा प्रकारे वॉच आपण ठेवताय काय सीसीटीव्ही आहे कशा पद्धतीने नियोजन आहे वॉर रूम मध्ये महानगरपालिकाच्या वॉर रूम मध्ये आम्ही पूर्ण महानगरपालिका एरिया मध्ये जवळपास पंधरा ते वीस आय पी बेस्ट कॅमेराज लावलेला आहे काही एरियाज मध्ये पी बेस्ट आहे काही एरिया मध्ये वायर्ड कॅमेराज आहे काही कॅमेराज झूम मध्ये त्याला चेंज पण करू शकतो काही कॅमेराज फिक्स्ड आहे आता इथे आपण बघू शकतो या ठिकाणी आम्ही वॉकी टॉकीजचं नियोजन पण केलं आहे त्याच्यासोबतच स्क्रीनवर आपल्याला दिसेल की हा जे आपल्याला फुटेज दिसत ते एरविन पुलाची आहे त्या ठिकाणी सध्या थर्टी सेवन फुटावर पाणी आहे तसेच ती जे आपला व्हिडिओ कॅमेरा आहे ते कृष्णा मिरज कृष्णागड मिरजची फोटो आहे त्या ठिकाणी सध्या फोर्टी सिक्स पॉईंट फाईव्ह फुट वर पाणी आहे त्याच्या सोबतच आपल्याकडे हे न्यू प्राइड सिनेमा हॉलच्या वरच्या कॅमेराच आहे या ठिकाणी टिंबर एरिया फायर फायरस्टेशनची आहे त्याच्यासोबत जे काही आपला दत्त प्लॉट असेल किंवा सांगलवाडी असेल किंवा अमरधाम आणि मगरमच्छ कॉलनी हे सगळ्या ठिकाणी महानगरपालिकेच्या तर्फे कॅमेरा लावलेले आहे आणि आम्ही इथेच बसून प्रत्येक गोष्टीला कोऑर्डिनेट करतो आणि प्रत्येक यंत्रणाला सांग सांगतो कशा प्रकारे जनतेला इथून मदत कशाप्रकारे मिळते इथे महानगरपालिकेचे कंट्रोल रूम आहे जे जनतेला आम्ही तीन कॉन्टॅक्ट नंबर दिली आहे त्याचे सगळे कॉल्स वगैरे इथेच येत आहे आणि ह्या ठिकाणी आम्ही जनतेचे जे काही प्रश्न वगैरे असेल त्याच्या पण उत्तर देतो त्याच्यासोबतच या ठिकाणी बाकी शासनाच्या बाकी यंत्रणाला पाटबंधारे असेल किंवा पोलीस असेल किंवा ट्रॅफिक असेल एम एस सी बी असेल त्यांचा पण कॉन्टॅक्ट इथूनच केलं जाते